हृदार्थचा आजचा होता लास्ट पेपर. आता काय, उद्या स्कूल आहे मग?
नाही.
हाय.
दिवाळी.
कुठून घेणार आहो, कसे घेणार आहो तुम्हाला दाखवतोस. तुम्ही तर माझ्यासोबत राहालच. तर आज तुमचा भाऊ घेणार आहे फटाके. फटाका सेंटर आहे इथे चंद्रपूरचं महाफटाका बाजार. आता इथे आपल्याला फटाके घ्यायचे आहे. आता पूर्ण दुकान घेणार आहोत आपण. काय सौरभ जोशी आहो का बे, पूर्ण दुकान घ्यायला? नाही, हा घेऊ शकते.
ते पण फोडत स्वतः नाही.
कोणाला?
म्हणजे माणसं फोडते.
म्हणजे फोडाली माणसं आहे का?
फोडाली माणसं ठेवतात.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आपला ब्लॉग स्टार्ट होत आहे किचन मधून, कारण की मी बनवून राहिलो आहे पोहे. बघा, सुंदर सुंदर पोहे तेव्हाचे बनवून राहिलो होतो. मग लक्षातच नाही राहिलं यार, मी तर ब्लॉगच नाही काढला. मग चला म्हटलं तुम्हाला दाखवाव पोहे कसे बनवतो, तुमचा भाऊ कसा पोहे बनवते बघा. तर गाईज, आता मी घेतलेले आहे प्लेटमध्ये छान खायला. खाऊन बघतो कसे झाले माझ्या हातचे. मी पहिल्यांदाच बनवले. कसे दिसला रंग वंग छान दिसला का नाही? वाह, काय टेस्टी बनलं. आओ खाने को आओ.
अच्छा, ठीक है.
गाईज, Hridarth आला स्कूल मधून. आणि आता आता काय?
म्हणजे काहीतरी आणला.
हा का आणलाय?
बघा तुम्ही. नाही नाही काही.
काहीच नाही, हा, काहीच नाही.
तर बघ.
पण आता Hridarthचा आजचा होता लास्ट पेपर. आता काय, उद्या स्कूल आहे मग?
नाही.
हाय.
दिवाळी. <laughs>
हा.
निकली.
A few moments later.
काहीच दुपारनंतर आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटत आहो आणि आज आपण आणणार आहो फटाके दिवाळीसाठी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आता कुठून घेणार आहो, कसे घेणार आहो तुम्हाला दाखवतोस. तुम्ही तर माझ्यासोबत राहालच. तर आज तुमचा भाऊ घेणार आहे फटाके. गाईज, आता टाइम झालाय डिनरचा. मस्त माझी फेवरेट डाळ भाजी बनलेली आहे, पोळी आहे. तर जेवण करतो छान. Hridarth पण करणार आहे जेवण. हो ना Hridarth? गाईज, आता आपण आलो आहे फटाके घ्यायला. बघा, हे फटाका सेंटर आहे इथे चंद्रपूरचं महाफटाका बाजार. आता इथे आपल्याला फटाके घ्यायचे आहे. आता मित्रांची वाट बघत आहो, ते आलेच की आपण स्टार्ट करून घेऊ फटाके घेणं.
A few moments later.
सर्व मित्र करायला शॉपिंग फटाक्याची. अबू, अंशुल आणि तिकडे वैब्या.
मोर ॲडेड, पण हा पोरगा फटाके घेत नाही. सिद्धांतच्या एकदम विरुद्ध आहे त्याचे फटाके घेणं म्हणजे. आपलं एवढं झालेलं आहे घेणं, बाकी आणखी घेणं चालूच आहे.
पूर्ण दुकान दाखव तेवढे.
हो, पूर्ण पूर्ण हे पूर्ण दुकान घेणार आहोत आपण. काय सौरभ जोशी आहो का बे, पूर्ण दुकान घ्यायला?
आली दिवाळी आली आली.
नाही, हा घेऊ शकते, हा घेऊ शकते.
कोण
हा हा हा
हा घेते पण फोडत स्वतः नाही.
कोण फोडते मग?
हा घेते पण फोडत स्वतः नाही, म्हणजे माणसं फोडते, फोडायलाही माणसं ठेवते.
कोणाला मग? म्हणजे फोडाली माणसं आहे का हे? बा अर्धा तास झाला पण पोट्ट्यांचे आत्तापर्यंत फटाके घेऊन नाही झाले. आपले झाले रे बाबा. हे आता सुशांतचे पण झाले, माझे झाले आणि आता बादलची घेत आहे ना.
माझी झाली पण देत नाही तो.
हा, याचे तुझे कुठे आहे?
दे नाही चल ना.
कुठे आहे तुझे?
हे याच्या गाडीत ठेवले आहे, देत नाही.
अच्छा,
हेलिकॉप्टर उडते म्हणते हा.
कसं वर तर उडते का
हा देवेंद्र
मला म्हणे.
खरंच?
फडणवीस होय, पडते पण हा समोर जाऊन.
गाईज, हे आहे माझे फटाके झाले आहे फायनली पूर्ण घेऊन. पैसे बहुत जास्त झाले आहे, घरचे बहुत शिवे देणार आहे.
त्याला तिथे घेऊन जाऊ बाहेर आणि त्याला कळायला लागू
हे बघा, मला घरचे बहुत शिवे देणार आहे. सांगा त्या फटाका कसा फोडायचा होता. हा, ते वर तर उडते. हा, ठस, असा आवाज येते ना. समजला का बे अंशा?
नको देऊ. ते पोरीच्या हातात राहील ती माझी पोरी लई खाली.
घे ना बे. झालं का तुझं?
पॉपकॉपचा पॅकेट.
हा, आता वाजून राहिले 11:30 आणि आपलं आत्ता फटाके घेणं झालं आहे, है ना? का बाकी आहे आता?
शालेची 1000 रुपये की फूट गई.
<laughs> पुरी चला.
टोटल फटाके
भाऊ, आम्ही 20,000चे फटाके घेतले. किती मिळून?
20 रुपये.
20. <laughs> किती लोकांना मिळून?
4.
चार लोकांना मिळून.
चार लोकांना मिळून.
चार लोकांना 20,000चे फटाके. नुसते फटाके. हे बघा, हे बघा, हे बघा, इतके फटाके.
हे बघा, हे अजून मागे पण ठेवले आहे, मागे पण ठेवलंय पुन्हा.
आणि तिकडे पण आहे. हा, दाखवतो इथे. हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, इकडे पण आहे.
फटाकेच फटाके फटाके.
फटाकेच बसणार आहे इथं, बाकी कोणीच नाही बसणार आहे. एवढे सारे फटाके घेतले आम्ही.
आता चाललो आहे घराकडे, झाले आपले फटाके घेऊन. बघा आता एवढे आहे आपले फटाके घेऊन चाललो आहे आता घराकडे. भेटतो आता तुम्हाला घरी. तर गाईज, मी बाहेर गेलो पण माईक पण नेणं विसरून गेलो. ब्लॉग असा आहे माझा, काही व्हिडिओज असे आहे की जे बिना माईकचे आहे, जे बाहेर होते ते फटाके घेताना. आता घरी आल्यानंतर माईक लावला आणि तुमच्यासोबत आता बोलून राहिलेलो आहे. चला मग गाईज, आता आपण हा ब्लॉग इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.